नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. शिंदखेडा तालुक्यातील चांदगड या गावातील सरपंचाला मारहाण करण्यात आली होती व त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. या संदर्भात आज ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले. दादा, काय सांगणार, तुमच्यावर प्राणघातक हल्ला करणारे कोण आहे?
दीपक हिम्मत कोळी, विजय हिम्मत कोळी.
काय झालं होतं?
ते गावात उत्खनन करतात. मी चांदगड गावाचा सरपंच आहे. मी त्यांना नकार दिला, तुम्ही गावाची संपत्ती काढू नका, शासनाचा याच्यामध्ये लॉस आहे, गावाचा पण लॉस आहे. परत शासनाला त्याच्या रॉयल्टीचे पैसे भेटत नाही, गावाला त्याच्यापासून काही लाभ नाही आहे. हे सांगायला गेलो तर त्यांनी मला भर यात्रेमध्ये मारहाण केली, माझा हात काढून दिला, हात फ्रॅक्चर झालेला आहे. मग मी आता त्या संदर्भात कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आलो आहे. मला या संदर्भात जर नाही न्याय भेटला तर मी उपोषणाला बठेल, माझ्या सहपरिवार सहकुटुंबासह तिथं उपोषणाला बसणार.
त्या ठिकाणी जे रॉयल्टी भरत नसेल तर ही जबाबदारी तलाठीची आहे, ग्रामसेवकांची आहे, सर्कल अधिकाऱ्यांची आहे. त्यांच्याकडे तुम्ही या विषयावर तक्रार केली आहे का?
त्यांना कळवलेलं आहे.
मग त्यांचं काय म्हणणं आहे?
हे दानदुट्टी देतात त्या लोकांना, मारून टाकू असं हप्ते देतात.
जे तुम्ही कोणी म्हणताय, जे भूमाफिया या ठिकाणी पासून ते घेऊन जातात, उत्खनन करून घेऊन जातात, त्या संदर्भामध्ये तुम्ही याच्या पुढे काही निवेदन वगैरे दिले असतील का? आणि तलाठीच्या जे संपर्कामध्ये जर किती पर्यंत त्या ठिकाणचं वजन खणण्यात आलंय, आतापर्यंत किती त्या ठिकाणी गाड्या वगैरे व माल तिथून गेला असेल काय?
ट्रॅक्टरने काढतात ते, JCB रात्रंदिवस चालतात.
चालेल. आता तुमची पुढची भूमिका काय असणार? ते बंद झालं पाहिजे की आणखी काय असेल?
यांच्यावर कठोर कारवाई होण्यात यावी.
कोण, नाव काय?
दीपक हिम्मत कोळी, विजय हिम्मत कोळी.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी चांदगड या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महसूल हा त्या ठिकाणचं जे आहे उत्खनन खदान आहे, त्या खदानीमधून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणावरून ट्रॅक्टरच्या माध्यमातून महसूल हा खडी घेऊन जातात. तर त्याचा राग आल्यानंतर यांचे जे विरोधक आहे त्यांनी यांच्यावर प्राणघातक हल्ला केला असं देखील यांचं म्हणणं आहे आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कठोर कारवाई होईल असे देखील म्हणणे. पण प्रश्न हा देखील आहे की त्या स्थानिक ठिकाणचा तलाठी या काय करतोय, ग्रामसेवक काय करतोय, सर्कल अधिकारी देखील काय करताय, हे देखील आपण तेवढं जाणून घेतलं पाहिजे. जर कोणाचं एवढं प्रकरण त्या ठिकाणी होत आहे, कोणावर हल्ला होत आहे, तर हे दोघे अधिकारी करत काय हे देखील आपण त्या ठिकाणी जाणून घेतलं पाहिजे. कॅमेरामॅन बापू आयरेसह जानी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.